उचला ना, उचला लावा, उचला रे, उचला. हो, जोर लावा ना, उचला कोणी नाही. हो, उचला रे, उचला.
तर चला मित्रांनो, आज विहीर खोदायला जाऊयात आपण. आमची विहीर खोदायला लावले, तर जरा मी पण मेहनत करतो आणि विहीर खोदून घेतो. तुम्हाला पण दाखवतो कशी विहीर खोदायला मेहनत लागते. तर चला आपण जाऊयात विहीर खोदायला. चला डायरेक्ट विहिरीवर भेटूयात. तर बघा आता विहिरीजवळ आलो आणि विहीर बांधायला एवढ्या दगडी टाकलेल्या आहेत आणि ही रेती एवढी आणि एवढी माती पण, एवढी माती पण खोदून विहिरीतून काढलेलं आहे. बघा बघा. आणि वहिनी काय करते काय माहीत बांधावर. बघा तर चला आत नेऊन तुम्हाला दाखवतो आता विहीरमध्ये. हे बघा, हे बघा किती खोदून काढलाय. चला जाऊयात आतमध्ये. काय रे, काम चालू आहे?
हो, काम चालू आहे.
हा थकलीस का नाही तर?
लाल फुला फुले ना.
भाऊला लागला काम करता करता, त्यांनी माती टाकली लगेच पायाला लागला. तर औषध बघा काय माती टाकायला लागला तो बघा एवढा लागला, रक्त हाताला रक्त बिक्त लागलाय भरपूर, त्याच्यामुळं लागला माती.
काय करणार डोकरी अजिबात ऐकतच नाही, जाम काम करते.
हम्म आणि बघा आता भाऊ माझ्या आईला डोकरी बोलायला लागला. आता मोठा झाला तर डोकरी बोलायला लागला. आता बघा डोका खाजायला लागला, म्हणजे चुकून बोललो.
सॉरी सॉरी, चुकून बोललो, चुकून बोललो.
नाही रे मित्रांनो, डोकरी बोलायला लागला.
काय सांगशील रे, त्यांच्या कडील मी काम करत डोकरी सांगत नाही, काम केला तर त्याहून काय रागीन सांगशील.
हम्म हा हा मग बघितलं.
अजून तर त्यांना पण काम करायला दूर करा, त्यांना दगड हिलं नाही ते नाही काढून दाखव तरी डोकरी सांगत.
हम्म मग मग मग
बायका हुशार बसून राहत, त्यांना नाही सांगत म्हातारी.
हम्म हा.
आईच त्यांची जोडीला काम करायचं.
दाखव ध्यान आता कसं गेला आता ठोक्याला लागेल तो.
आणि विहिरीतून काढल्यावर तिकडे नेऊन टाकायचा मस्तपैकी.
मस्त मोटरी दगड आपटीला आहे.
आपटलेला नाही तो, ठेवलेला आहे असं साईडला.
हा हा उचलाच ना दगड उचलता ना.
आई लागले विहीर खोदायला मस्त. देवा पडलो होता आता. आई कधी का खोदायला लावली, कधीपासून?
कधीपासून खोदा लावली, एक महिना होऊन झाला.
हम्म एक महिना झाला ना.
हा, एक महिना जास्ती झाला.
पण काय करशील, त्या इंजनात पाणीच जास्ती जाय नाही तर
महिनावन झाला.
हम्म, पाणी आता एवढा राहिला ना त्याची मुलं.
थोडासाच राहिला, त्याचा बांधतेच काढावं लागल.
हम्म. हे बघ शाळेतली पोरा पण आली आज रविवार ना त्याची मुलं.
त्या दगडी पण बिलास दोन तीन उडवले तर.
हम्म. इकडं लागलाय मेहनत करायला भाऊ. मेहनत केली नाही आणि काय लगीन करून द्यायचं आहे लगेच. मेहनत जास्ती करायला तरी नाही तर मग काय माहीत. हम्म.
हा हा
नवपा इकडं जो बॉडीगार्ड भाऊ आहे जरा. हा. हम्म.
जय बजरंगबली.
हा.
अरे बस ना, नको तर.
नको नको आई बोलते तरी पण फोडायला लागलाय, ताकद दाखवतो.
याच्यावर याच्यावर फोका का याच्यावर दोन तीन वेळा असं बरोबर.
नाही काका होता.
धर, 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 पटापट पटापट. तिकडे होणं बघ. ती वायर इकडे ठेव, मग बरं पार्टी कर होत तसं पकडला तर.
हम्म. बस
आईला योग करत आला आहे.
पाणी भरपूर.
हाय असं कसं सांगणार?
काय हा.
हाय
आणि बघा मेहनत किती सगळं एकदम.
विहिरीची गरीबाची
विहिरी विहिराची गरीबाची, विहिरीची गरीबाची.
इकडे काय हो माझ्या.
हा, व्हिडिओ, हा.
गरीबाची इथे ते नाही रे.
आणि भाऊ लागलाय दगड फोडायला पण त्याची ताकदच पाहिजे. अरे, टाक.
अरे टाका ना.
उभा काढ, उभा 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 काढ. हा. हा. टाक लवकर दगड.
अरे उचला ना, तिकून तिकून उचला.
अरे लावा दगड, लावा.
उचला ना, उचला. हा उचला रे उचला.
अरे लावा, टाक दगड.
हो जोर लावा ना, उचला कोणी नाही.
हा. उचला.
हा उचला रे उचला. हा उचला बिचला तरी हात लावलाच ना.
लागली बाबा. बस झाला.
हा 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 फार दम लागला.
तर बघा मित्रांनो, मी पण काम करू शकतो.
हा होते. हा हिरा होत्या होत्या इथून जा, इथून जाऊ ना मली.
हे बघा मी पण काम करतो. कोणता या ना ही ना.
हा मली मली. हा होती जरा खेच का आलास का?
हा हा खेचतो खेचतो. हा आई पण घे ना जरा, मी काम करतो दिसला पाहिजे. हा
बरं आहे ना तुला माणसं
बघा किती घाम फुटला मला, वाट लागली.
सवय नाही ना तुला?
सवय आहे ना मला, ती ओठा नको ना सांगू माणसा माणसात दोन माणसं.
पण आता फार दिवसात शालास तर तुला काय आता तरी पण काही आहे.
हा.
आम्ही तर उन्हातच बघ ना.
हा.
आम्ही पाटल्यावर काम करू तेव्हा नातोच ना.
तू जरा शिकलास तर जरा
यांना पोरांना सवय नाही होणार.
घे घे रे हिरा.
रावडी हेलकी, याला हेलकी बोलतात आमच्याकडे, हेलकी. हे असा विंजनाने पाणी नाही निघाला ना का हेलकीने काढायचा पाणी मस्त पैकी. एक बाबूचा व्हिडिओ काढायचा होता.
दे दे दे
बघा किती वरती, जवळ जवळ वीस वीस तीस फूट वरती हेलकी लावले. नाही तर ह्यो मासं पकडायला लागलाय.
काय लागणार ते होते तिथून होतं ते बंटी सांगा का पाणी नाही त्याचा
काम चालू आहे असा.
ए वायरी वापताल
आई मला बोलायला लागले की मी बोलतो पाणी नाही पण पाणी कर त्याचे मुलं. तर चला आता मी पण जरा काम करतो, एक दोन दगडी उचलून टाकतो, त्याचे मुलं जरा मदत करतो. नाही तर यो उघडा आहे ना, मग दारू माझा भाऊ पितो ना, मला मग दोन शब्द शिकवतो. बघा बघायला लागलाय, पोळी दाखवायला लागलाय.
नाही तर काय फटाफट होते तसं दे.
बाबू पण लय काम करायला लागलाय.
सीधा वरता त्या बालदी सीधा चटकन.
आणि आता पाणी विंजराने निघत नाही ना, कमी झाला, त्याचे मुलं लावले हेलकी. बघा कशी हेलकी लावतात. काम झालेलं आहे.
दहा रुपये अजून द्या, गलासा नाही.
आता हुरूम, आता दादा थंडा प्यायला पैसे द्यायला लागला.
दादाच नाही माझे ते उसनं दिलं हा
आता उसने दिला आईसनी. हम्म आईसला दिलं असा तिकडं.
आईसला दिलं म्हणजे आईस शेती मालकी ना, मालकी नाही
आता हुरूमचा ठिकाण झाला. आता पाच वाजलं, आईस मालकीन आहे. हम्म बघा आईसनी पैसे दिले ना, असा तो दाखवतो का त्याने पैसे दिले.
दहा रुपये गलास आणायला
बघा एवढा वाकरून झाला, एवढा पाणी. आता भरल हळूहळू पाणी अजून.
अजय
हम्म, सांग मधुकर निर्मला बॉन्डची ही
हम्म मधुकर निर्मला बोंड आईसचं नाव,
आमचे बाबा असा.
आमच्या बाबाची विहीर. तर काम करून आता लई थकलो मी पण, हात बघा कसं लाल झालं.
एक, दोन, तीन, त्या बारक्यांना द्यायचा द्यायचा ना, मग तुमच्या गलास आणलाच.
तर व्हिडिओ आवडला असेल, हात दुखायला लागला आता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मग आम्ही तुमच्यासाठी असंच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहू.
लवकर ये पटकन से.
तुला काय बोलायचं आहे का?
हं? नाही काय बोलू आता बोललास ना.
हम्म हम्म बोल जरा, सपोर्ट करा.
सपोर्ट करा आमचे पोराला पण जरा.
हम्म हम्म चला तर आता आयुष विहीर वाकरून घेईल.
गरीबूच हा आम्ही पण, गरीबूच आम्ही पण हा.
हा हम्म चला तर बाय बाय. हम्म बाय बाय. पक्या बाय बाय कर कर Sachin bye.
Bye Bye.
Bye bye.
हम्म हम्म हम्म
Hi, like करा, शेअर करा, कमेंट करा.
बेल आयकॉनला क्लिक करा.
हम्म.